लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडे आवश्यक निधी उपलब्ध नसल्यामुळे आता इतर विभागांच्या बजेटमध्ये कपात करून पैसे उभे केले जात आहेत. मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारकडून आदिवासी विकास विभागाच्या निधीतून तब्बल 335 कोटी 70 लाख रुपये वळवण्यात आले आहेत. यामुळे आदिवासी विभागातील विकास कामांवर त्याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी राबवली जाणारी महत्त्वाकांक्षी योजना असली तरी निधीअभावी सरकारला आता इतर क्षेत्रांच्या गळ्यात हात घालावा लागत आहे. यावरून राज्याच्या आर्थिक व्यवस्थेची स्थिती गंभीर असल्याचे स्पष्ट होत आहे. अर्थतज्ज्ञांनी ही काळजीदायक बाब असल्याचे सांगत वित्त नियोजन अधिक सुसंगत करण्याची गरज व्यक्त केली आहे. यामुळे आदिवासी विभागातील लोकप्रतिनिधी व सामाजिक संघटनांनी नाराजी दर्शवली आहे.